नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आली होती इकडं कांदे झाकायला. कांदे झाकता झाकता म्हणलं ज्वारी उठली का बघावं, आपले कडवाळ पडलं होतं सगळं पावसाने, तरी पण मध्ये आहे आहेच अजून पडलेलं, पण म्हणलं बघावं. नवीन असाल तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला पण विसरू नका. पहिल्यांदा तुम्हाला आवडलं तर आपलं गावाकडचं जीवन आहे, कसं वाटतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथं कांदा झाकले, तिकडलं पण कांदा झाकून आलो. आणि आता इथं पाऊस बघा कसला उतरलाय, काय ह्याला मज्जा वाटते काय माहिती. आता कुठं टाइम आहे काय त्याचा पावसाचा? पिका माणसाची जोराला लागले तर ह्याचं हे पण जोराला लागलाय. माणसाला काही हे होऊन देत आहे का नाही काय माहिती. कसं आहे माहिती आहे का, जेव्हा हातातोंडाशी आलेलं जातं ना तेव्हा इतकं बेकार वाटतं ना, लय बेकार वाटतं. तुम्हाला पण त्याचा अनुभव असेल, कारण तुम्ही सगळे माझे व्हिडिओ बघणारे शेतकरीच असे मला वाटतं. कारण खरंच खूप ही परिस्थिती बेकार असते. जेव्हा चांगलं एखादं पीक येतं, एवढं भारी येतं, नजर लागा दृष्ट लागायजोगं, आणि ते असं ह्या पावसाच्या ह्याने जातं. कोथिंबीर पण खराब व्हायला लागली जरा जरा. मी काल गेले होते पण गवत काढता काढता पाऊस आला. पाऊस आल्यामुळं काय मला व्हिडिओज काढता आला नाही, दाखवता पण आलं नाही काहीच. त्याच्यामुळं मग मी पाऊस आला आणि माझा मुलगा संग माझ्याबरोबर होता, मग मी पटकन आले त्याला घेऊन, म्हणलं पावसात भिजून उगाच आहेत काहीतरी प्रॉब्लेम व्हायचा, परत अजून तो आजारी पडायचा, म्हणून मग व्हिडिओ पण काढायचा राहिला, मग त्यालाच घेऊन आले. आणि मग काल काय कोथिंबीर जा दाखवणं झालं नाही. आणि काय राहिलेलं गवत होतं ते आप्पा सकाळी गेले आणि त्यांनी काढून घेतलं. आणि मग आज तर काय घरच्या ह्याच्यातनं काही सुट्टीच मिळाली नाही, जायलाच झालं नाही. म्हणलं व्हिडिओ तरी काढायचा जावं, पण आता खूप उशीर झाला म्हणून मग काय म्हणलं नको जायला. आणि परत हो का इकडं आबाळ उतरले. आणि ते कसं असतंय, मी निघाली की पोरं मागं लागतात, त्याच्यामुळं मी मग जायचंच टाळलं. म्हणलं उगाच परत पावसा पाण्याचा अजून कुठं पोरांना घेऊन जातं, जरा लांब आहे ना, मग चाल तिथनं घरी येतोपर्यंत थोडा जरी टिपका सुरुवात झाली तरी भिजून जाईल. इकडे ज्वारी बघा अशी आपली पडली होती, आता उठली आहे तशी. ही लहान आहे कारण हे उठतं, पण कोथिंबीरीचं अवघड होतं. जा दाट असेल तिथं कोथिंबीर आपल्या जरा ही होती बघा, अशी नासल्यासारखी होती. जी पातळी ती थोडीशी टिकते, पण काय झालं माहिती का, पिवळी पडायला लागली पाकच सगळी ह्या पावसाने. थोडंसं नाही चाला, थोडंसं तापलं तर टॉनिक वगैरे मागून मारून येईन जाग्यावर. पण आता काय माहिती काय होतंय, हे पाऊस काय करतोय. तर असं आहे बघा आपलं गावाकडचं वातावरण. हे आमची नारळाची बाग, खूप दिवस झालं तुम्हाला दाखवलंच नाही. हे बघा इकडं हे झावळ्या त्याच्या सांडून टाकल्यात कांद्यावरती, वारं बिरं आलं ढाबळा बिबळा उडल म्हणून. हे आपलं नारळाचं सगळं कडणी हे बघा दिसतंय का. इकडे चिक्कूची दोन चार, सीताफळाची दोन तीन झाडं आहेत ती. आणि इथं पेरू आहे एक.
मशीन लावली इथं आपली मकाची ह्याची मशीन भरडायची ते लावली इथं, कारण घ घरापुढं पण एवढी जागा नाही, त्याच्यामुळं इथंच लावून ठेवली. आणि मग चांगली सावलीला पण राहते ना, आणि घरापुढं काही सात झाडं नाही काय नाही, ऊन लागतं. एक दोन करंजाचे झाडं आहेत, पण ते कसं गायसाठी होते ते ना, तिथं बांधतो ना आम्ही का कालवाड वगैरे, मग तिथं होत्यात ते. आणि मग हे लावायला काय जागा नाही म्हणून ट्रॅक्टर मशीन आपलं कांदा काय असतील ते हे सगळं इथंच असते. गेल्या वर्षी पण अशीच इथंच आयरन घातली होती कांद्याची. गेल्या वर्षी पण असाच गेला होता दीड हजाराने कांदा आपला, आणि यंदा पण त्याच्यापेक्षा लयच कमी गेला आहे. जाऊ दे मरू द्या, कांद्याचा विषय काढला तर डोकं हलतंय, कारण कांद्याने बी यंदा रडावलंच आहे. आणि आता कोथिंबीरचा नाद केला होता, लय भारी नियोजन पण झालं होतं, पण आता ह्या पावसाने दरवर्षी एवढा लवकर येत नाही पाऊस, आणि त्या पावसाने काय झाले यंदा लवकर सुरुवात केली. कारण पाऊस यायच्या आधी आमची एक दोन शेजं विकून होतेत दहा दहा पंधरा पंधरा किलोची कोथिंबीरीची. जेव्हा पाऊस येतो म्हणजे आता मे सात जूनच्या पुढं पाऊस चालू होतोय ना, मग तोपर्यंत आमची एक दोन शेजं विकून होतेत. पण आता यंदा ना ह्या पावसाने मेमध्ये सुरुवात केली, काही कळलं पण नाही, म्हणजे असं वाटलंच नाही की इतक्या लवकर पाऊस येईल. कारण आमची कोथिंबीर एवढी झाली आत्ताशी नेमकी पंधरा जूनपर्यंत आमचे एक दोन शेजं तरी खपली असती, विकली असती आम्ही, तेवढंच काही झालं असतं केल्यासारखं काहीतरी. पण आता ह्यांनी ह्याने आधी सुरुवात केली आणि सांगितले पण पंजाब डख साहेबांनी की यंदा दहा वर्षात एवढा पाऊस पडला नाही एवढा ह्या वर्षी पडणार आहे. ते आता काय माहिती काय होते, पण काय नाही राहणार, मग येणार नाही ना पिकं. आणि आमच्या त्या ज्या ह्याच्यात रानात केली ना कोथिंबीर तिकडं तर वापसा येत नाही परत अजिबात. एकदा मोठा पाऊस झाला की परत मग काय दिवाळीपर्यंत, दिवाळीच्या बी नंतरपर्यंत काय जायलाच घावत नाही त्यात असे. म्हणून आम्ही आता यंदा लवकर आधी कोथिंबीर केली होती, पण आता काय माहिती काय होते, कोथिंबीर राहती का जाती देवालाच माहिती. कारण असल्या पावसात कोथिंबीर टिकणं अवघडच आहे, टिकली तर चांगलंच आहे. काय माहिती तुम्ही केली का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा, कशी केली, काय नियोजन आहे. ते वरती तुम्ही हे टाकले का नेटबेट, काय केले का तसलं, अजून काहीतरी नाव आहे बघा त्याला, ते मला काय यायचं नाही नाव तसलं, आम्ही काही केलं नाही, तुम्ही केलं असेल तर काय माहिती. मग तशी जर तसं जर असेल तर टिकल कोथिंबीर तुमची. आता आमच्यात तर काय तसं एवढं नियोजन नाही, आम्ही साऱ्याला लावलेली आहे, टाकलेली आहे, आणि काय असं पाणी साचायसारखं नाही, पण काय माहिती आता काय होते, खाली साचतं पाणी जरा. तर तुमचं कसं काय आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्ही तिथं का गेली होती म्हणलं पावसाच्या आधी तिथली शेजं संपली की वरती करायला होईल. आता इथून पुढं भाजीपाला आपला चालूच होतो, त्याच्यामुळे म्हणलं इथनं वरती परत मग करायला येईल. पण आता पाऊस चालू झाल्यानंतर काहीच पुढचं काय नियोजन आहे काय कळत नाही, त्याच्यामुळं मग जाऊ द्या मरू द्या, काय असेल ते सापडेल, नसेल ते गेलं आपल्या नशिबात, आहे का नाही. तर हे आमच्या घरामागचा परिसर, इकडं आमचं घर आहे इकडं, आणि हे घरामागचा परिसर आहे. पोरं लय घरी कालवा करत होती, म्हणलं इकडे जेव्हा जरा व्हिडिओ काढायला आणि आपली ज्वारी बिरी कशी आहे काय दाखवावी.
म्हणून आले होते. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला पण विसरू नका आणि महत्त्वाचं म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा, कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगत जावा. आणि व्हिडिओ बघताना प्लीज कमेंट करा, कारण कधी कधी कमेंट मी वाचते, सगळ्या वाचते, फक्त थोडंसं की रिप्लाय द्यायला होत नाही एवढंच आहे. आणि रिप्लाय देण्याचा पण प्रयत्न करा, थोडंसं कामात बिझी असल्यामुळं तसं होतं आहे. तर प्लीज कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला बाय बाय, आजच्या पुरतं एवढंच. उद्या भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा मस्त आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ बघत राहा. Bye bye.